एक खडा इथं घ्यायचा, बरोबर येतोय. इथं एक मारा.
आपण आहोत आज भादा ग्रामपंचायत अंतर्गत भादा शेत शिवारामध्ये सूर्यकांत पाटील साहेब यांच्या शेतामध्ये.
तुला लावलं काय मला दोन.
पोकरा समिती अंतर्गत या ठिकाणी आज गावचा कृती आराखडा ठरत आहे आणि त्यामध्ये या ठिकाणी श्रमदानाचं काम चालू आहे. समितीचे सर्व सदस्य, गावचे उपसरपंच, तंटामुक्त समिती अध्यक्ष या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत आणि या ठिकाणी श्रमदानाचं काम चालू आहे, झाडे लावण्याचं.
युवा नेते म्हणा की तुम्ही बी.
या ठिकाणी पोकरा समिती अंतर्गत सर्व सदस्यांच्या उपस्थितीमध्ये गावचा कृती आराखडा ठरत आहे आणि त्यामध्ये या ठिकाणी श्रमदानाचं काम चालू आहे.
हे का इकडून घ्या इकडून. पण तर तुम्ही या इकडं. हे असे दोन्ही निघावे असे.
हो.
या ठिकाणी श्रमदानाचं काम चालू आहे. पोकरा समिती अंतर्गत गावचा कृती आराखडा या ठिकाणी ठरत आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पोकरा समिती सर्व सदस्य या ठिकाणी श्रमदान करत आहेत. ही योजना नेमकं काय आहे आणि कृती आराखडा कसा ठरत आहे या संदर्भात आपण प्रत्यक्षात या ठिकाणी कृषी सहाय्यक मॅडमशीच चर्चा करणार आहोत. मॅडम, नेमकं कशा पद्धतीचा हा कृती आराखडा आहे आणि काय श्रमदान म्हणजे नेमकं काय चालू आहे?
नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना पोखरा योजनेअंतर्गत आपलं भादा गाव आलेलं असून त्या अंतर्गत गावाचा आराखडा तयार करण्यासाठी आपल्या गावामध्ये जे जे पण काही जलसंधारणाची कामं होणार आहेत त्यासाठी म्हणजे ज्या ओढ्यावर सिमेंट नाला बांध, पुन्हा नाला खोलीकरण, त्याच्यानंतर कंपार्टमेंट बिल्डिंग, गॅबियन बंधारे यासारख्या सगळ्या जलसंधारणाच्या शेततळे वगैरे जलसंधारणाची कामे होणार आहेत असून त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक 2 तारखेपासून आपला कार्यक्रम चालू आहे आणि आज त्याचाच एक भाग म्हणून आपण श्रमदान करत आहोत. आणि ह्या श्रमदानातून शिवार फेरी, त्याच्यानंतर गावातील विहिरी, त्याच्या पाण्याची पातळी, अशा सगळ्या गोष्टीची पाहणी करून आपल्या गावातील लोकसंख्या, पशुधन, बिगर शेती शेतकरी म्हणजे बिगर शेती असणारे शेतकरी, अल्पसंख्याक, भूधारक शेतकरी या सगळ्याचा आपण नोंदी घेऊन करून आपला गावाचा आराखडा तयार करणार आहे. जेवढा जास्तीत जास्त लोकांना या योजनेचा फायदा देता येईल तेवढा आपण या 4-5 दिवसाच्या माध्यमातून प्रक्षेत्र भेटी वगैरे देऊन करून शिवार फेरी घेऊन करून आपण हा आराखडा तयार करणार आहोत.
हे अशा पद्धतीनं हे या ठिकाणी श्रमदान चालू आहे भादा गावामध्ये, भादा गावच्या शेतशिवारामध्ये.
हा तात्याला एक द्या की.
एक एक मिनिट, एक मिनिट.
भादा, तालुका औसा, जिल्हा लातूर येथील पोकरा समिती अंतर्गत गाव समिती यांनी एक चांगल्या पद्धतीनं उपक्रम राबवायचं ठरवलेलं आहे. येत्या 2 तारखेपासून ते सगळे गावचा आराखडा शेतशिवार फिरून त्यांनी त्यांचं सर्वे करून जिथं आडवा जिरवा जिथं काय करता येईल त्या पद्धतीनं श्रमदानातून करायचा त्यांनी एक ध्यास घेतला आहे. तरी ह्या ठिकाणी आज रोजी सूर्यकांत पाटील मी ह्या ठिकाणी श्रमदानातून सर्व कमिटीने वृक्ष लागवडीसाठी खड्डे खणण्याचा उपक्रम चालू आहे. तरी ह्या ठिकाणी सर्वांना विनंती आहे की बाबा हे श्रमदानातून जी पोकरा समिती काम करीत आहे ते सगळं गावकरी मंडळांनी त्यांना सहकार्य करावे आणि जी योजना शासनाची आहेत जेणेकरून आपल्या सर्व शेतकऱ्यांना फायदा होणार आहे त्या सगळ्यांनी त्याला एक साथ देऊन हे उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवावे हीच एवढी मी माझी विनंती करतो.
मॅडम बस झालं की पिंटू सेठ.